नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभागात शिपाई या पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. आता बघा, त्या पदाची जे परीक्षा दिनांक आहे ते जाहीर करण्यात आलेले आहे, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यासोबतच बघा, परीक्षेचा जो अभ्यासक्रम आहे तो काय असणार आहे याच्याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासोबतच तुम्हाला जर पी वाय क्यू क्वेश्चन किंवा नोट्स पाहिजे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून मी तुम्हाला ते प्रोव्हाइड करू शकेल. खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ होणार आहे, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती तुम्हाला सर्वप्रथम मिळत राहील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्ही इथं बघू शकता की नोंदणी व मुद्रांक विभाग यांच्याकडून जर बघितलं तर प्रेस नोट जे आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे आपण संपूर्ण डिटेल जाणून घेऊया. नोंदणी व मुद्रांक विभागात शिपाई गट ड संवर्गात दोनशे चौऱ्याऐंशी पदे भरतीकरिता दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीस रोजीच्या वृत्तपत्रामध्ये जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. सदर भरती प्रक्रिया पूर्ण करण्या कामी ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारण्याकरिता तसेच ऑनलाईन पद्धतीने परीक्षेचे आयोजन करण्याकरिता I B P S Institute of Banking Personnel Selection कंपनीस नियुक्त केले आहे. बघा, ही जी एक्झाम घेणार आहे कोण कंडक्ट करणार आहे, तर बघा I B P S तर्फे जे ती एक्झाम कंडक्ट केल्या जाणार आहे, तुम्ही लक्षात घ्या. व त्यानुसार I B P S कडून दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीस ते दिनांक सोळा पाच दोन हजार पंचवीस दरम्यान ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरून घेण्यात आलेले आहेत. बघा, ही जी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीस आणि सोळा पाच दोन हजार पंचवीस या दरम्यान जे तुमची अर्जाची प्रक्रिया सुरू झालेली होती. आणखी जर बघितलं आपण खाली तर बघा, I B P एसच्या संकेतस्थळावर यशस्वीरित्या भरलेले अर्ज व पात्र असलेल्या उमेदवारांची दिनांक एक सात दोन हजार पंचवीस ते दिनांक आठ सात दोन हजार पंचवीस या कालावधीत ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. बघा, तुमची जी परीक्षा दिनांक असणार आहे ते एक सात दोन हजार पंचवीस म्हणजेच की एक जुलै ते आठ जुलै पर्यंत तुमची जे एक्झाम आहे ते चालू राहणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि परीक्षेचे जर हॉल तिकीट उमेदवारास केव्हा मिळणार आहे, तर बघा, सदर परीक्षेचे प्रवेशपत्र हॉल तिकीट उमेदवारास त्यांनी नोंदणी केलेल्या ईमेलवर I B P S कडून पाठवण्यात येणार आहे. बघा, जेव्हा तुम्ही फॉर्म अर्ज भरला असेल त्यावर तुम्ही जो जो ईमेल I D तुम्ही मेन्शन केलेला असेल त्यावरती तुमचे प्रवेशपत्र जे हॉल तिकीट आहे ते तुमच्या मेलवर येणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि ही जी माहिती मी तुम्हाला सांगत आहे ही माहितीची जे पी डी एफ आहे ती तुम्हाला मी माझ्या Telegram चॅनलवरती दिलेली आहे. तुम्ही जर का माझ्या Telegram चॅनलवरती अजून पण जॉईन झाले नसाल तर बघा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही सविस्तर जॉईन होऊ शकता. आणखी बघा, सदर परीक्षेकरिता विभागाकडून कोणत्याही इतर एजन्सीची या व माध्यमांची नेमणूक करण्यात आलेली नाही आहे. बघा, I B P एसची नेमणूक जी आहे ते करण्यात आलेली आहे. I B P S सोडून दुसऱ्या कोणत्या एजन्सीची जी नेमणूक आहे ते करण्यात आलेली नाही, यामध्ये क्लिअरली सांगण्यात आलेलं आहे. जर याबाबत कोणतीही व्यक्ती संस्थेकडून मध्यस्थ अथवा तशी बतावणी करण्यात येत असल्यास अशा व्यक्ती व संस्थेपासून उमेदवारांनी कृपया सावध राहावे असे आवाहन नोंदणी व मुद्रांक विभागातर्फे करण्यात येत आहे. बघा, I B P S सोडून जर तुम्हाला दुसरं कोणती व्यक्ती सांगत असेल की टी सी एस किंवा दुसरी कोणती कंपनी घेत आहे तर बघा त्या अफवांवर विश्वास ठेवू नका. यामध्ये क्लिअरली तर सांगण्यात आलेलं आहे, ही जी एक्झाम आहे ते I B P S conduct करणार आहे. आता बघा, तुम्हाला परीक्षेचा अभ्यासक्रम कशा प्रकारे असणार आहे तो तुम्हाला मी डिटेलमध्ये समजून सांगतो. तर बघा, हा जो तुम्हाला अभ्यासक्रम दाखवण्यात येत आहे हा नोंदणी व मुद्रांक विभाग जे की शिपाई या पदाकरिता आहे. परीक्षेचे नाव जर बघितलं आपण तर बघा यामध्ये दाखवण्यात आलेलं आहे.
एकूण प्रश्न, कमाल गुण, परीक्षेचे माध्यम आणि कालावधी यामध्ये दाखवण्यात आलेला आहे. आता चार विषय तुम्हाला दाखवण्यात आलेला आहे इथं, इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि अंकगणित. जे की बघा प्रत्येकी प्रश्न जर बघितलं तर तुम्हाला पंचवीस दिसणार आहे प्रत्येक सेशनला आणि कमाल गुण जर बघितलं तर पन्नास आहे. म्हणजेच की बघा एका प्रश्नाला तुम्हाला दोन गुण मिळणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. परीक्षेचे माध्यम जर बघितलं तर बघा इंग्रजीचा जो सेक्शन आहे ते इंग्रजी लँग्वेजमध्ये राहणार आहे, मराठीचा मराठीमध्ये आणि सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी आणि अंकगणित मराठी व इंग्रजी या दोन्ही भाषेत राहणार आहे. कालावधी जर बघितला आपण तर बघा टोटल जे एकशे वीस मिनिट दाखवण्यात आलेला आहे, म्हणजेच की बघा दोन तास तुम्हाला मिळणार आहे अभ्या जो पेपर आहे तुम्हाला सॉल्व्ह करण्याकरिता. आता टीपमध्ये काय दाखवण्यात आलेलं आहे बघा की प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी पाच पर्याय उपलब्ध असतील. तर बघा I B P एसचा पॅटर्न असल्यामुळे प्रत्येकी प्रश्नाच्या जो बहुपर्यायी असणार आहे ते पाच ऑप्शन तुम्हाला इथे दाखवण्यात येणार आहे. आणि सदर परीक्षेसाठी नकारात्मक गुण पद्धतीचा अवलंब केला जाणार नाही आहे, म्हणजेच की बघा निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला यामध्ये दिसणार नाही आहे. तुम्ही आउट ऑफ एकशे वीस पैकी एकशे वीस क्वेश्चन सोडू शकता, कारण की बघा यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. तुम्ही किती पण क्वेश्चन रॉंग सोडले तरी याच्यात काही हरकत नाही होणार आहे, कारण की निगेटिव्ह मार्किंग नसल्यामुळे तुमचे मार्क्स कटणार नाही आहेत. तर बघा हा जो आहे तुम्हाला परीक्षेचा अभ्यासक्रमबद्दल मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. आता बघा जेन्युइनली जर तुम्हाला जे पी डी एफ आहे, पी वाय क्यू आहे आणि नोट जर पाहिजे असतील नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई या पदाकरिता मागील वर्षाचे संपूर्ण जे पेपर आहे याबद्दलची जर पेपरची जे पी डी एफ पाहिजे असेल तर मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून मी तुमच्यापर्यंत प्रोव्हाइड करू शकतो. आणि ज्या कोणा विद्यार्थ्यांना या माहितीची अपडेट मिळाली नसेल त्यांच्यापर्यंत नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा. तर चला भेटू आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.